BAYAREA TERMINALS मौजे चिंचवण, तालुका पनवेल, जिल्हा रायगड ही कंपनी लक्ष्मण राम मुरजाणी आणि दीपक राम मुरजाणी या व्यक्तींच्या नावे आहे. या जमिनीवर उभारण्यात आलेल्या सदर जागेत बेकायदेशीरपणे विनापरवाना जीवितास घातक अशा रसायनांच्या हाताळणीचा साठवणुकीसाठी वापरल्या जाणाऱ्या टँकर हाताळणी आणि प्रक्रियेचा उद्योग सुरू करण्यात आलेला आहे. शेती जमिनीमध्ये रासायनिक प्रक्रिया करण्याच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात बेकायदेशीरपणे रसायनांच्या साठवणुकीमध्ये वापरण्यात येणारे कॅप्सूल प्रचंड मोठ्या प्रमाणात साठवण्यात आलेले आहेत. सदर रसायनांच्या टँकवर प्रक्रिया करण्याचा उद्योग तिथे चालू असल्यानं त्याची मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी संपूर्ण परिसरामध्ये पसरलेली आहे. रासायनिक टँकच्या प्रक्रियेनंतर तयार होणारे विषारी सांडपाणी आजूबाजूच्या नैसर्गिक पाण्याच्या नाल्यामध्ये बेकायदेशीरपणे सोडले जात आहे. त्यामुळे नैसर्गिक पाण्याचे स्रोत विषारी होऊन त्यांचा पाळीव आणि भटक्या जनावरांच्या आरोग्यावर परिणाम होतोय. विषारी सांडपाणी जमिनीमध्ये मुरत असल्यानं ग्रामस्थ पिण्यासाठी वापरत असलेल्या बोरवेल आणि विहिरीचे पाणी देखील विषारी बनलंय. आजूबाजूला चालू असणाऱ्या पालेभाज्या आणि इतर शेतीवरती विषारी पाण्याच्या वापरामुळे परिणाम होऊन नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. सदर रसायनांच्या साठवणुकीसाठी वापरल्या जाणाऱ्या टँकर हाताळणी आणि प्रक्रियेचा उद्योग हा वास्तविकपणे शासनाने आरक्षित केलेल्या रासायनिक प्रक्रियेच्या औद्योगिक पट्ट्यामध्ये चालवणं गरजेचं आहे. मात्र बेकायदेशीरपणे शहर आणि औद्योगिक विकास महामंडळाच्या विकास आराखड्यामध्ये निवासी कारणाकरिता आरक्षित असलेल्या जमिनीमध्ये विनापरवाना व बेकायदेशीरपणे सुरू आहे. शेत जमिनीमध्ये विनापरवाना बेकायदेशीरपणे ग्रामस्थांच्या जीवितास धोका निर्माण होईल अशा स्वरूपाचा तसेच आजूबाजूच्या नैसर्गिक वातावरणावर विपरीत परिणाम होत असलेल्या रसायनांच्या साठवणुकीसाठी वापरल्या जाणाऱ्या टँकर हाताळणी आणि प्रक्रियेचा उद्योग बंद करण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. सदर जागेमध्ये रासायनिक अपघात होऊन हजारो लोक मृत्युमुखी पडल्यास तसेच अथवा रासायनिक उद्योगाच्या प्रक्रियेमुळे कॅन्सर आणि त्या प्रकारचे दीर्घकालीन परिणाम करणाऱ्या रोगास नागरिकांस बळी पडावे लागल्यास आणि नैसर्गिक जैवविविधतेच्या आरोग्यावर देखील त्याचा गंभीर दुष्परिणाम झाल्यास त्यास संबंधित वैधानिक आणि प्रशासकीय व्यवस्था कारणीभूत असणार आहे.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.